जामनेर हत्याकांडाचा निषेध, आरोपींना फाशीची मागणी. मुस्लिम सेवा संघ, समाजवादी पार्टी व राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना व अन्य संघटनांचा इशारा. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे 20 वर्षीय सुलेमान नावाच्या तरुणाला जमावाने बेदम मारहाण करून ठार केल्याच्या घटनेचा मुस्लिम सेवा संघ, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टीसह विविध संघटनांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. मुस्लिम सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय कुर्बान शहा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की जामनेर बस स्थानकापासून पीडित सुलेमानला त्याच्या घरी बेटावद खुर्द येथे नेऊन निर्दयीपणे मारहाण करण्यात आले. त्याचे वडील, आई व बहीण बचावासाठी धावून आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या सुलेमानचा मृत्यू झाला. तो घरातील एकुलता एक मुलगा असून कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर होते. संघटनांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की घटनेतील दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास व पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत न मिळाल्यास 7 दिवसानंतर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन उभारले जाईल. निवेदनाच्या प्रती राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक आणि संबंधित पोलीस ठाण्याला पाठवण्यात आल्या आहेत. या निवेदनावर कुर्बान शहा, शेख सईद शेख कदीर, असलम शहा, सय्यद युसुफ सय्यद मुसा, शेख मजीद शेख असलम, शेख असलम शेख समद, शेख रसूल शेख मोहम्मद, मेहमूद शहा, शेख अझहर शेख सईद, राजेंद्र ससाने, जाफर रसूल शेख, वर्षा ताथरकर, याकूब पठाण, लियाकत खान यांसह अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी असलम शहा, बुलढाणा.
गाव आहे जामनेर गावाच्या तालुक्यामध्ये जे घटना घडली ते खूप मोठी निंदनीय घटना घडली, परंतु जे घटना घडून राहिले हे खूप मोठी निंदनीय घटना घडून राहिले. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी यायले आमची विनंती आहे की त्यांना जे घटना घडून राहिली त्याच्यावर गंभीरतेनं दखल घ्यायला पाहिजे आणि जे मुलाले मारहाण झाली त्याच्या घराच्या समोर नेऊन त्याच्या माया बहिणीच्या समोर, बापाच्या समोर आणि त्याले पण मारण्यात आलेलं आहे. परंतु असे जर गावगुंडे
जर असे मारहाणी करत असेल त्याच्यासाठी पोलीस
प्रशासन जर अपेक्षित ठरत असेल तर त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना गंभीरतेनं दखल घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुलेमानची झालेली निर्घृण हत्या ही जातीयवादातून झालेली आहे. या घटनेचा आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आज आम्ही मुस्लिम सेवा संघ, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, समाजवादी पार्टी आणि रवाई ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं. 8 दिवसात त्याच्यावर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कडक अहवाल शासनापर्यंत पाठवण्यात यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी केली. अन्यथा आम्ही हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करू हा इशारा, चेतावणी देण्यासाठी आज आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं.